जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पंचवटी टॉकीज समोर पूर्ण बाजू मैदान इचलकरंजी येथे दुर्गामाता प्रतिष्ठान यांच्या वतीने श्री स्वामी समर्थ मंदिर व सामाजिक सभागृह ही वास्तू नव्यानेच बांधण्यात आली. त्याचा उद्घाटन सोहळा व आरती आणि महाप्रसादाचं आयोजन केलं. सदर कार्यक्रमात आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. सोमवार दिनांक 31 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून श्री भगत रामजी छाबडा, डॉक्टर राजेश पवार, संतोष हत्तीकर, विलास रानडे, किशोर मोदी, राजू बोंद्रे, रमाकांत वाळवेकर, विष्णुपंत डाके, डॉक्टर संतोष भोरे कोरोची, जयकुमार कडाप्पा इत्यादी अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व स्वामी भक्तांनी याचा लाभ घ्यावा. संयोजक म्हणून श्री तानाजी रावळ, महेश कवडे, बसू कुलबर्गी, सुधाकर कुलकर्णी, शेखर घोरपडे, पांडू मुठाणे, रमेश रावळ व दुर्गामाता प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते आहेत. सत्यमुख प्रतिनिधी पंढरीनाथ ठाणेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.